तर मित्रांनो, चिंचवलीचा छोटा लक्ष्या जिंकलेला आहे. नक्कीच सिद्धी करवले आणि चिंचवली या दोघांचा हा बैल आणि नक्कीच नंदीला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या सर्वांनी. आणि आज अ, अक्षय दादा आहे, अ, भाऊ आहेत, अजय दादा आहे, अजून नवीन वाहिले सगळे आहेत. तर आताच आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर चला बोलूया दादांशी. तर मित्रांनो, नेहमीच आपण अ, बघत असतो चिंचवलीची अ, पोरं तसेच सिद्धी करवले अ, त्यांची सर्व मुलं असतात.
कर चालू.
अ, चिंचवलीचा छोटा लक्ष्या अ, या नावाने संपूर्ण ओळखली जातं. छोट्या लक्षाची दहशत तर तुम्हाला माहीतच आहे. मागच्या अड्ड्यात पण आपण अ, नाव बघितलं होता, पण अ, जोर झाला नव्हता आणि आज फायनली नाव फिरला अ, चिंचवलीच्या छोट्या लक्षावर आणि सोबत होता मथुर. तर खूप चांगली शर्यत झाली. काय सांगशील दादा आजच्या शर्यतीचं स्वरूप? तुम्ही जस्ट बोलले की आम्हाला मथुर सोबत पळायचं आहे, एक तुमचं स्वप्न होतं आणि आज ते पूर्ण झालंय. कसं वाटतंय?
बघा, शर्यत मैत्रीपूर्ण झाली, काय काय ज- थोडासा जल्लोष झाला, कारण एवढी मोठी शर्यत झाली तर जल्लोष होणारच.
हम्म.
काय पोरा आता एवढी मोठी, आता मथुरमध्ये स्वप्न होतं, तुम्हाला बोललेलो मी दहा ते पंधरा दिवसात बैल मथुरमध्ये पळणार, तीनच दिवसात मथुरमध्ये बैल पळाला. कारण तुम्हाला बोललेलो ते आम्ही केलं, कारण आमचं स्वप्न पण होतं. दोन वर्ष आली बैल फेऱ्यामध्येच पळवत होतो, मात्र तो योग आला नव्हता. तुम्हाला बोललो योग आणि काल येणं अतिशय महत्वाचं असेल आणि शर्यत मैत्रीपूर्ण झाली आणि चांगली बघारकी झाली.
हम्म. हम्म, नक्कीच शांतता आणि संयम तुमचा एक शब्द खूप आवडलेला मला मागच्या याच्यात. शांतता आणि संयम ठेवला आणि आज मथुरचा पायरा झाला आणि विन देखील झाले. तर स्टार्टिंगला ना मथुरचं पण असं असतं की स्टार्टिंगला गाडी मागे असते, त्याच्यानंतर जोर लावता. आजच्या आज पण तशीच झाली, काय बोलाल?
बघा, गाडी आमची आज लक्ष एवढा मस्ती कधीच करत नाही, पण बैल एवढा फ्रेश असल्यामुळे बैल अर्धा ते पाऊण तास बैल मांडत नव्हता.
हम्म.
मात्र गाडी पाठी होती एक दीड झेकडा, पण आम्हाला विश्वास होता लक्षावरती का लक्ष गाडी पुढे अंतर कापेल. कारण जेव्हा पेंडिंग निर्णय राहिला तेव्हाच मी पब्लिक सांगित होती गाडी लागली, पण मला मी बोललो पेंडिंग राहिला तर आपला लक्ष टोन लावणारच, कारण हे लक्षाची खासियत आहे पहिल्यापासून. आणि त्यांनी टोन लावला, निकाल घेतला.
अं, नक्कीच दादा, एवढी एवढी सारी मंडळी आहे आज, अं, कशा प्रकारे तुमचा आज आनंद साजरा होणार आहे?
बघा, आज राहुल दादांचं बोलू तेवढं कौतुक कमी असेल, कारण बैल दुसऱ्याला दिला होता, मात्र मी एक फोन केला तर राहुल दादा तिकडे केरळाला असल्यामुळे काही कारणास्तव यायला भेटलं नाही, परंतु एक फोनवरती आम्हाला बैल दिला, त्यांचे बी आभार व्यक्त करेन.
हम्म.
आणि आज जल्लोष असा का सर्व मित्रपरिवार होता, कारण स्वप्न होतं सर्वांचंच का मथुरमध्ये शर्तीला पळायचं, कारण फेरीत आम्ही टाकलीच होती, गाडी चांगलीच पळाली होती.
हम्म.
मात्र आज शर्तीला पळाल्यानंतर सर्व पोरांचं बी स्वप्न पूर्ण झालं आणि आमचंही स्वप्न पूर्ण झालं, कारण एक पण बैल असा राहिला नाही ठाणे रायगडमध्ये का मग आमच्या लक्षामध्ये पळाला नाही.
तर दादा, आज सर्व टॉपची बैल पळतात आपल्या नंदीसोबत. खूप वेळा बोलणं झालेलं आहे या विषयावरती, पण आता याच्या पूर्ण काय पुढे काय अपेक्षा असतील का लक्ष करणं?
अपेक्षा आहेत फक्त आता घाटावरती तुम्हाला बोललेलं आहे तिथं पण आपण लवकरच पूर्ण करू, कारण आता एकच बैल बाकी होता मुंबईमधला टाकायचा, तो म्हणजे मथुर. बरेच जण बोलत होते मथुर भेटणार नाही, पण मी म्हटलं होतं राहुल दादा असा माणूस आहे का कधी आम्हाला शब्दाला पहिल्यापासून जाणत ठेवलेली आहे, कारण छोटा मथुर असेल, बाजी असेल, किसना असेल, त्याच्यानंतर मथुर असेल, सर्व बैलामध्ये पळाला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर दुसरी बी बैला असं काय नाही, हरणे असेल, त्याच्यानंतर कोलवाडीचा रुद्रा, प्रज्योत भोईरचा आमचा चांगले मित्र आहेत, त्यांनी पण आम्हाला वरती आणलं. त्याच्यानंतर जोकर असेल, तुर्ब्याचा वादल असेल, सर्व बैलांनी आम्हाला सहकार्य करून आज बैल इथपर्यंत पोहोचवला आणि आज आम्ही आज चांगली गाडी केली.
नक्कीच आज राहुल दादा नसताना देखील शुभम दादा आणि गौरव दादा काय सांगाल यांच्याबद्दल, कारण का त्यांनी पण चांगलं नियोजन केलं, एक अ, मस्त शर्यत जमवली आणि त्याच्यानंतर सुट्टी वगैरे. आणि आजचा म- म- खास म्हणजे ड्रायव्हर, नक्कीच ड्रायव्हरची हात चालाकी खूप कामी आली, कारण का ऐन वेळेवर त्यांनी अ, जी गाडी मारली ना अप्रतिम होती. काय बोलाल?
कारण आम्ही बघा दिनेश ड्रायव्हर नसला उसटण्याचा तर आम्ही गाडी काढत नाही आणि बैल पण काढत नाही, सर्वांना माहित आहे. शुभमला पहिलेच बोलवतो, कारण ते शुभम आणि गौरव असेल ते नियोजनाचं भाष्य आहेत. कारण एवढ्या वरती बैल शून्यमध्ये असताना मथुरला टोपला नेऊन त्याला महाराष्ट्र गाजवला.
हम्म.
त्याच्यानंतर दिनेश ड्रायव्हरचं बोलू तेवढं कौतुक कमीच आहे, कारण रात्री पण फोन केला होता का बैल किती वाजता भरायचा, बैल भरण्यापासून तर बैल इथं आल्यापासून बैलाला भेट दिल्याशिवाय जात नाही ड्रायव्हर. आणि त्याचा फूट त्याचा पण आता पहिल्यापासून जेव्हा लहान होता पहिल्या शर्तीपासून तुम्हाला बोलली आलेले आहोत. दिनेश ड्रायव्हर असा आहे का आम्हाला एक दोन पावला जास्तीच पळणार त्याच्या हातावरती, आणि नंतर दुसरा ड्रायव्हर बसवले आम्ही चार वेळा, दुसरा ड्रायव्हर बसवले आम्ही चार वेळा गाडी पडलेली.
नक्कीच दादा, आता आज बघतोय तुमच्यासोबत अ, बंटी दादा असतील, अ, अजय दादा असतील, खूप मोठं सहकार्य आहे त्यांचं.
सर्वांचंच सहकार्य आहे. बघा आता माझे भाऊ, आता मी पण जॉबला असतो, मी काय सकाळी घरी नसतो, मी सकाळी जॉबला गेल्यावर आमचे वडील असतील, त्याच्यानंतर भाऊ असतील, सर दोन्ही आणि सर्व मित्र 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 परिवार आपला, आणि बंटी असेल, बंटी तर आता नियोजनाचा तर बंटीवर असतो असतो कुठला बैल टाकायचा काय टाकायचा, जेव्हा बंटी मरेल.
हम्म.
नंतर आमचा मामा अनंत मामा यांना पण आम्ही फोन केल्याशिवाय दोन माणसांनी जेव्हा मुंडी हलवली नाही तर मी पुरे मुंडी हलवत नाही. कारण असं असतो नियोजन आम्ही तीन दिवसात कधी बैल काढला नाही, पण आम्हाला शंभर टक्के गॅरंटी होती का तुर्भे पाठीवरती जो बैल पडला होता मागच्या पाठीला, जर चर पाठी असली बैलाला तर कोणाला किती पण अंतर असू दे बैलाला घालून तो अंतर कापूनच पुढे तोंड लावील.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मागच्या वेळी तसंच केला, पुष्पा होता दामशे शेटचा, तेव्हा पण बैल गाडी पाठीच होती, पण गाडीने ओव्हरटेक करून पुढे निकालाला पेंडिंगच होता, मात्र निकालाला गाडी घासा घास होती तर निकाल घेतला बैलांनी.
हम्म, हम्म, हम्म.
कारण निकालाला तो जर चरण पाठी असली आणि जर सुतारा आला तर तो त्याची चल्लाकी दाखवतो.
अ, नक्कीच दादा, एवढ्या वेळ तुमच्याशी बोललोय, खूप चांगलं वाटलं. आता दादांकडे येतोय, दोन शब्द बोलायचंच आहे तुला. तर दादा काय सांगशील, आज अ, मथुर सोबत पैरा झाला, सर्वजणांचं स्वप्न होतं की मथुर सोबत पैरा व्हावा, कसं वाटतंय?
लय आनंद होतोय
आणि आज गुलाल देखील मिळवलं, मथुर सोबत पैरा होणं एक अ, जरी योगायोग म्हटला तरी पण आज अ, गुलाल म्हणजे एक आनंदाचा क्षण, काय बोलाल?
मला, खूप आनंद झाला. मी थोडा काय करण्यास आमच्या घरी साखरपुडा होता म्हणून थोडा लेट झाला मला यायला, कारण माझी फुल इच्छा होती का आज मैदान बघायचं होतं, पण घरी साखरपुडा असल्यामुळे मी थोडा लेट झालो आज.
हम्म. हो. हम्म. हम्म. आज तुमच्या मागे एवढी सगळी मित्र परिवार आहेत, काय बोलताय त्याच्याबद्दल?
त्यात आमची सर्व एक तीन ग्रुप आहेत आमचे, कौ कौशाचा, सिद्धी करोल्याचा, चिंचवलीचा, हे आमचा ग्रुप नेहमी पाठीशी असतो.
हम्म. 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 नक्कीच एका बैलामागे एवढी जणांची अं, म्हणजे मेहनत आहे. अं, काय बोलताय आणखी बैल कसा घडवला तुम्ही एवढा?
आता अक्षय भाऊ सही हा बैल घडवलेला शून्यातनं वरती आणलेला आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे लय शून्य लय छोटासा होता आणला तेव्हा, कोणाला वाटत नव्हता का एवढा तो शून्यातनं एवढा वरती आहे.
हम्म. हम्म. ठीक आहे, तर बंटी भाऊ काय सांगशील?
बंटी भाऊला अ, खास करून बोलायचा मौका अ, भेटत नस नसतो प्रत्येक बॅटमध्ये, तर आज अ, त्याची पण इच्छा आहे बोलायची. आज मोठी गाडी धरली आणि मथुर सोबत पैरा होता, काय सांगशील?
ज्या राहुल भाईचं मी सर्वप्रथम आभार मानेल, कारण की तो माणूस असा आहे ना, आम्हाला कधीच आजपर्यंत बैलाला नाही बोललेला नाही. कधी पण आमचा फोन केला तरी भाई आम्हाला एक शब्दावर तयारच असतो बैल द्यायला. आणि आज मथुरमध्ये बैल पळाला, मला पण खूप आनंद आहे. आणि घरच्यांचे पण फोन झाले का बैल जिंकला का? हो, मी म्हटलं जिंकला बैल, आता घरी घेऊन जाणार आहे बैल.
दादा अक्का टक्कीला म्हणजे सुताच्या टायमाला ना एकदम असं झाला की अ, सुंदरची गाडी येऊन पुढं होती आणि इकडनं मथुर पण अ, आलेला, लक्ष पण एकदम सुताची जवळ, तेव्हा म्हणजे एकदम आकाटकीची होती आणि तो मोमेंट कसा होता तुमच्यासाठी?
नाही, जेव्हा गाडी सुटली तेव्हा एक छकडा गाडी आपली पाठीमागेच होती.
हा.
पण जेव्हा पेंडिंगचा मी आवाज ऐकला का ही शर्यत पेंडिंग ठेवलेली आहे, तेव्हा मी समजलं का आपल्या लक्षाने तोंड लावलाय शंभर टक्के.
हम्म.
कारण की त्याच्या माझा एवढा विश्वास आहे ना, तो तोंडाला निकाल घेतो म्हणजे घेतोच.
एवढा विश्वास आहे. अ, नक्कीच दादा, आज लक्ष एवढं नाव करतोय, खास करून तुमच्या तुम्हाला काय अपेक्षा असतील?
आम्हाला काय ना, आम्हाला ज्याने पूर्ण उंच शिखरावर नेऊन ठेवलेलं आहे.
द्यायच.
आता फक्त आमची एकच इच्छा आहे का साताऱ्याला घेऊन जाणार आहे आम्ही त्याला गटामध्ये, तिथं फक्त एक गट पास केला तरी आम्ही आमचा आनंद साजरा करणार आहे.
हम्म. नक्कीच गट पास केला म्हणजे गुलाल भेटला असंच असेल का आपल्यासाठी?
हा, आमच्यासाठी तेच आहे.
अं, नक्कीच नक्कीच बंटी भाऊ, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. असं आपण बोलतच राहू आणि जास्त वेळ नाही घेत, कारण का आपण चिंचवलीच्या छोट्या लक्षाबद्दल स्टार्टिंग पासून म्हणजे स्टार्टिंग पासूनच बघत आलेलो आहे. एकदम शांत स्वभावाचा बैल, सर्वांचा आवडता बैल. आज अं, बघायला गेली तर सिद्धी करवल्याची पोरं झाली, चिंचवलीची पोरं झाली, अजून अं, ना कौसाची पोरं झाली, ही संपूर्ण पोरं ना अं, संपूर्ण सहकार्य करतात, योगदान असतं त्यांचं आणि आज बैल इथपर्यंत आपल्याला बघायला भेटतं.
कौसा.
तर खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून दादा. अं, बोला गणपती बाप्पा मोरया.
चला बैल भरा रे.